नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभा निवडणूक होऊन आता काही महिने लोटलेले आहेत, नवीन वर्षसुद्धा सुरू झाले. 23 नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि ते निकाल जे आहेत ते अर्थातच सगळ्यांसाठी आश्चर्यजनक होते. याचं कारण त्याच्या आधी झालेल्या लोकसभा निवडणुकीत जे काही आपल्याला पाहायला मिळालं त्यानुसार लोकांचा अंदाज होता की विधानसभेतही त्याचीच पुनरावृत्ती होईल, पण तसं काही झालं नाही आणि एकूण महायुतीला प्रचंड बहुमत लोकांनी दिलं, तर महाविकास आघाडीचा सुपडा एक प्रकारे साफ झाला, हे आपण पाहिलेलं आहे. आणि तो पराभव झाल्यानंतर मात्र महाविकास आघाडीला क्षणभरसुद्धा चैन पडलेली नाही, कारण रोजच्या रोज नवीन नवीन आरोप जे आहेत ते त्यांच्याकडून केले जातात. ही निवडणूकच कशी EVMच्या आधारे जिंकली गेली असा एक आरोप त्यांचा पहिल्यापासूनच आहे. आणि रोजच्या रोज वेगवेगळी कधी भाषणं असतील, कधी पत्रकार परिषदा असतील, त्याच्यातून सातत्याने हे रडगाणं जे आहे ते महाविकास आघाडीकडून गायलं जातं की आपला पराभव जो आहे तो लोकांमुळे झाला नाही, लोकांनी आपल्याला मतं दिली पण EVMमुळेच आपण पराभूत झालो, असं सातत्याने म्हणत असतात. आता राहुल गांधींनी पुन्हा एकदा या संदर्भात पत्रकार परिषद घेतली. अर्थात EVMवर यावेळेला खापर त्यांनी फोडलेलं नाही, पण गेल्या या 5 महिन्यात म्हणजे लोकसभा निवडणूक झाली त्याचा निकाल 4 जूनला लागला आणि विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबरला लागला. तर या 5 महिन्यांच्या काळामध्ये जवळपास 39 लाख मतदार जे आहेत ते कसे काय वाढले असा एक प्रश्न Rahul गांधींनी विचारलेला आहे. तर ती त्या सगळ्या मतदारांची यादी आपल्याला द्यावी, त्यांचे फोटो द्यावेत, त्यांचे पत्ते द्यावेत, जेणेकरून आम्हाला तपासता येईल की 40 लाख मतदार कुठले आहेत, खरेच आहेत का ते, हे सगळं आम्हाला बघायचं आहे. म्हणून एक प्रकारे ही पत्रकार परिषद त्यांनी घेतली आणि हे शक्यच नाही, एवढा पराभव जो आहे तो आम्हाला आमचा होऊच शकत नाही. जर आम्ही लोकसभा निवडणुकीत एवढं घवघवीत यश मिळवलं तर विधानसभा निवडणुकीत आम्ही कसे काय पराभूत झालो? आणि त्याचं कारण आहे की हे वाढलेले जे 40 लाख मतदार आहेत तेच त्याचं कारण आहे. आणि त्यांनी म्हटलं की गेल्या 5 वर्षात म्हणजे 2019 ते 2024 हा जो काळ आहे त्याच्यामध्ये 32 लाख मतदार वाढले आणि या 5 महिन्यात म्हणजे लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक यांच्या दरम्यानच्या 5 महिन्यामध्ये जवळपास 39 लाख मतदार वाढले. तर असे एकूण 70 लाख मतदार जे आहेत ते वाढलेले आहेत आणि असं त्यांनी लोकसभेत सुद्धा म्हटलं होतं. अर्थात त्यावर निवडणूक आयोगाने आपलं स्पष्टीकरण दिलेलं सुद्धा आहे.
आता Rahul Gandhi ंचा जो दावा आहे की 39 लाख मतदार वाढले कुठून आणि ते वाढलेले आहेत त्याच्यामुळेच आमचा पराभव झाला, असा जो त्यांचा दावा आहे त्याकडे आपल्याला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघावं लागतं. निवडणूक आयोगाने जे म्हटले त्याचासुद्धा आधार आपल्याला घ्यावा लागतो. मुळात निवडणूक आयोगाने या संदर्भात पूर्णपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता ते निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण हे महाविकास आघाडीतल्या कुठल्याही नेत्यांना मान्य नाही. मग आता काय करायचं? याच्या पलीकडे जाऊन आपण काहीच करू शकत नाही, कारण निवडणुका घेण्याचं काम निवडणूक आयोगाचं आहे. त्याची माहिती निवडणूक आयोगच देऊ शकतो. त्यांनी जी काय माहिती दिली त्याच्यावर विश्वास नसेल तर ते मीडियासमोर येऊन त्यांनी दिलेल्या माहितीवर आमचा विश्वास नाही, आमची शंका कायम राहणार, आम्हाला कायम प्रश्न पडत राहणार, हे सांगण्यातून काहीच साध्य होत नाही. पण ते त्यांना राजकारण करायचं आहे म्हणल्यानंतर ते अशा पत्रकार परिषदा घेणं आणि रोजच्या रोज खापर फोडणं वेगवेगळ्या विषयांवर हे चालू असतं. त्याच्यातून त्यांनी हा दावा केला की 39 लाख मतदार कुठून वाढले, त्यांची सगळी यादी आम्हाला द्या, ती सगळी मतदार यादी द्या, म्हणजे तपासून बघणार आहेत ते. आणि आम्ही निवडणूक आयोगाकडे मागणी केली पण ते आम्हाला देत नाही. निवडणूक आयोगाने येऊन आम्हाला ती यादी द्यावी. आता निवडणूक आयोग यांच्याकडे आपल्याला मागणी करायची आहे तर त्यांच्याकडे जाऊन ती यादी घ्यावी लागेल. ते येऊन तुम्हाला पत्रकार परिषदांमध्ये किंवा सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना घरोघरी यादी पोचवणार नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडे जाऊन तुम्ही ती मागितली पाहिजे. बरं, या पत्रकार परिषदांमध्ये आरोप सगळे केले जातात, पण आपण निवडणूक आयोगाशी कसा संपर्क साधलेला आहे, आम्ही अमुक अमुक तारखेला हे पत्र लिहिलेलं आहे, पण इतके का महिने झाले, इतके दिवस झाले तरी त्यांच्याकडून काय उत्तर नाही, हे कुठेही कोणी सांगताना अजून दिसलेलं नाही. त्या आरोप फक्त होतात की निवडणूक आयोग काहीच ऐकत नाही, पण तुम्ही कधी त्यांना पत्र पाठवलेलं आहे, कोणत्या तारखेला पत्र पाठवलं, त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं किंवा मिळालं नसेल तर किती दिवस ते उत्तर मिळालेलं नाही, हे काहीतरी सांगायला पाहिजे की नाही. पण ते कोणीच सांगत नाहीये. त्यामुळे फक्त आरोप करायचे. आता निवडणूक आयोगाने काय म्हटलेलं आहे की हा जो 5 महिन्यांचा काळ आहे लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यानचा, त्या काळामध्ये जवळपास 48,81,000 मतदार वाढले. 48,81,000 मतदार वाढले आणि त्यापैकी 8 लाख मतदार हे अपात्र होते. म्हणजे अर्थात 48,81,000 नवे मतदार मिळाले ज्यांनी नोंदणी केली असेल मतदार म्हणून, आणि त्यापैकी 8 लाख लोक हे अपात्र ठरले, त्यांनी योग्य कागदपत्र दिली नसतील, नाव व्यवस्थित लिहिलं नसेल, पत्ता नसेल, जे काही त्यातल्या त्रुटी आहेत त्याच्यामुळे ते 8 लाख लोक अपात्र झाले. म्हणजे राहिले 40,81,000 मतदार जवळपास. हेच 40 लाख लोक जे आहेत त्याबद्दल Rahul Gandhi म्हणतात की हे कुठून आले मतदार एवढे. आता हे जे 40 लाख 39 लाख जे काय Rahul Gandhi म्हणतायत त्याच्यातले 8 लाख मतदार जे आहेत हे 18 ते 19 या वयोगटातले आहेत असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे.
18 ते 19 या वयोगटातले म्हणजे अगदी नवीन, ज्यांना आता मतदानाचा अधिकार प्राप्त झालेला आहे आणि त्यांनी आत्ताच पहिल्यांदाच मतदार म्हणून नोंदणी केलेली आहे आणि त्यांना मतदार म्हणून मान्यता मिळालेली आहे, असे 8 लाख मतदार होते 18 ते 19 वयोगटातले. आणि 20 ते 29 या वयोगटातले जवळपास 17 लाख मतदार होते. म्हणजे दोन्ही मिळून किती झाले तर जवळपास 26 लाख किंवा 27 लाखाच्या जवळपास इतके मतदार झालेले आहेत. आणि प्रौढ मतदार बाकीचे आहेत पुढचे 30 वयोगटाच्या पुढचे जे असतील ते. म्हणजे हे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले की 18 ते 19 वयोगटातले 8 लाख मतदार, 20 ते 29 वयोगटातले 17 लाख मतदार, म्हणजे एकूण 26 लाख मतदार जे आहेत ते या 5 महिन्यामध्ये वाढले. म्हणजे 40 लाखातून जर 26 लाख वजा केले तर किती उरतात? 14 लाख मतदार उरतात. म्हणजे 14 लाख मतदार जे आहेत ते कोण आहेत तर प्रौढ असतील कदाचित, कदाचित इथे काही राहायला आलेले असतील महाराष्ट्रामध्ये, ते मतदार म्हणून नव्याने त्याच्यामध्ये ॲडिशन झालं असेल त्यांचं. हे सगळं शोध घ्यावा लागेल. निवडणूक आयोगाचं काम आहे हे वाढलेली जी संख्या आहे ती तुम्हाला देणं, ती तपासून बघायची, तपासून बघा. त्यांची यादी तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक तर RTI कडून मागवू शकता किंवा निवडणूक आयोगाकडे मागवू शकता. नसेल देत तर Rahul Gandhi म्हणतात की आम्हाला न्यायालयात जाण्याचा मार्ग मोकळा आहे, मग न्यायालयात जाऊनच थेट तुम्ही मागणी करू शकला असतात, पत्रकार परिषद घेण्याची आवश्यकताच नाही. हा पहिल्यापासून शंका जो आहे, शंकेचा सूर जो आहे तो महाविकास आघाडीचा आहे. पण कोणी इतक्या दिवसामध्ये, आज 23 नोव्हेंबरला निकाल लागले, आता फेब्रुवारी महिना आहे, पण एवढ्या दिवसात कोणी न्यायालयात गेलेलं नाही. वेगवेगळे आरोप झाले, EVMवर आरोप झाले, अमुक आरोप झाले, पण कोणी न्यायालयात जाऊन अमुक हे सगळे आमचे मुद्दे आहेत आणि या सगळ्या बाबतीत आमची फसवणूक झालेली आहे असा एक मोठा खटला कोणीच दाखल केलेला नाही. त्यामुळे तो खटला कधी दाखल करणार आहेत? तो केला पाहिजे. पण पत्रकार परिषदा घ्यायच्या, त्याच्यामध्ये एक वातावरण निर्मिती होते, चर्चा सुरू होतात, आरोप प्रत्यारोप सुरू होतात, कोणतरी सरकारच्या बाजूने बोलतं, कोणतरी विरोधकांच्या बाजूने बोलतं, असंच चालू राहतं, निष्पन्न काहीच होत नाही त्यातून. त्यामुळे 40 लाख मतदार कुठून आले हे सांगितले निवडणूक आयोगाने. आता त्यांची यादी Rahul Gandhi ना हवी आहे किंवा महाविकास आघाडीला हवी आहे, ती यादी घेऊन करणार काय? ती यादी घेऊन तुम्ही समजा पाहिलेत ते मतदार कोण आहेत, 40 लाख जे वाढलेले आहेत, 18 ते 19 वयोगटातले 8 लाख आहेत, 20 ते 29 वयोगटातले 17 लाख आहेत, यांची यादी घेतली आणि तपासून बघितलं ते आहेत की नाही, आणि ते कळलं की बाबा तेच आहेत. मग पुढे काय त्याचं काय करायचं त्या मतदारांचं?
म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडीचा असा आरोप आहे की हे 40 लाख जे मतदार आहेत ते वाढलेत म्हणजेच त्यांनी महायुतीला मतदान केलेलं आहे. हे कसं काय ठरवणार आपण? महाराष्ट्रामध्ये ज्यांनी मतदान केलं ते 9 कोटी लोकांनी मतदान केलेलं आहे. याच्यापैकी किती टक्के लोकांनी महायुतीला केलं, किती टक्के लोकांनी महाविकास आघाडीला केलं, हे टक्केवारी काढता येऊ शकते. पण अमुक एवढ्या लाख लोकांनी महायुतीला मतदान केलं हे सांगणार कसं तुम्ही? एवढ्या लाखातले एवढ्या लोकांनी मतदान केलं, 40 लाख कुठले तुम्ही घेणार आहात, कुठल्या मतदारसंघातले घेणार आहात, कुठल्या कुठल्या मतदारसंघातून लोक निवडणार आहात आणि त्यांनी भाजपलाच मतदान केले किंवा महायुतीलाच मतदान केले याच्यावर तुम्ही कशी काय शिक्कामोर्तब करू शकता? हे करताच येणार नाही. पण तरी आरोप करायचे. मी एवढी 40 लाखांची यादी घ्यायची आणि त्याचं करणार काय? त्याच्यावरनं सांगणार कसं तुम्ही की यांनी महायुतीलाच मतदान केलंय म्हणून? पण आरोप केला जातोय. Rahul Gandhi ंनी पत्रकार परिषद घेतली, सोबत संजय राऊत सुद्धा होते, Supriua Sule होत्या. संजय राऊत म्हणाले, आता बघा तुम्ही पुढची जी बिहारची निवडणूक आहे त्याच्यात हेच 39 लाख मतदार जातील, मग त्यानंतरच्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये हेच 39 लाख मतदार जातील. आता याच्यावर हसावं की रडावं हे काय कळायला मार्ग नाही. समोर बसलेले पत्रकार हसत असतात तिथे त्या याच्यावर की काय करत असतात माहिती नाही. पण संजय राऊत यांचंही म्हणणं आहे की 39 लाख लोक जे मतदार आहेत किंवा लोक आहेत हे आता बिहारच्या निवडणुकीत दिसतील, मग पुढे उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत दिसतील. मग 39 लाख म्हणजे किती? 39 लोक आहेत की काय ते, की जे पटकन जातील महाराष्ट्रातून आणि बिहारमध्ये मतदान करून येतील. 39 लाख लोक जाणार कधी? तिकडून उत्तर प्रदेशात जाणार का नाही? महाराष्ट्रात आले कुठून ते? का ते आकाशातून पडले 39 लाख लोक? तुमचा आरोप आहे म्हणून. ती काही छोटी संख्या नाहीये. आणि निवडणूक आयोग सांगतोय एवढी 26 लाख मतदार वाढलेले आहेत, ते सगळे युवा आहेत ज्यांनी मतदान नोंदणी केलेली आहे आणि बाकीचे उरलेले प्रौढ आहेत जे वाढीव आहेत, तरी त्याच्यावर विश्वास नाही. मग आता काय म्हणणार याच्यावर? तेव्हा हे सगळे आरोप जे आहेत ते रोजच्या रोज होत आहेत. निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिलेलं आहे आधीच, तरी Rahul Gandhi ंचं म्हणणं आहे की निवडणूक आयोग काहीच बोलत नाहीये, काहीच त्याच्यावर सांगत नाहीये. हे निवडणूक आयोगाने दिले ना स्पष्टीकरण, पण तुम्हाला ते मान्य नसेल आणि ते चुकीचं आहे, खोटं आहे असं तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला न्यायालयात जाण्याचा मार्ग मोकळा आहे. पण न्यायालयात कोणीच जात नाही. सगळे नुसता दावा करतात आम्ही लवकरच न्यायालयात जाऊ, लवकरच न्यायालयात जाऊ. तो लवकर काय येतच नाही कधीच. आणि आता इतके महिने झाले, 23 नोव्हेंबरपासून आता फेब्रुवारी महिना उजाडला, तरी कोणीच न्यायालयात जात नाही.
म्हणजे फक्त ऊर बडवणे की आमचा पराभव झाला आणि त्या पराभवाला कारण काय, पहिल्यांदा EVM होतं, आता हे वाढलेले मतदार आहेत, आता पुढच्या वेळेला आणखी एखादा काहीतरी मुद्दा येईल नवीन. त्यामुळे जो पराभूत होतो तो पराभूत असलेला माणूस किंवा एखादा माणूस परीक्षेमध्ये नापास होतो, तर नापास झाल्यानंतर बाबा मी अभ्यास केला नव्हता, अमुक या विषयाचा मी नीट अभ्यास केला नाही, अमुक हे प्रश्नच मला आले नाहीत, हे मला नीट लिहिताच आलं नाही, त्यामुळे माझा पराभव झाला, त्यामुळे मी नापास झालो, पुढच्या वेळेला मी याची तयारी करीन मग मी पास होऊ शकतो या पेपरमध्ये, असं तो म्हणतो. पण त्याने जर म्हणायला सुरुवात केली की पेपरच कठीण काढला होता, हे प्रश्न मला हवे तसे आलेच नाहीत, त्यांनी दिलेच नाहीत प्रश्न, याला सगळ्याला दोषी हे प्रश्नपत्रिका काढणारेच लोक आहेत, त्यांनीच माझ्या विरुद्ध कट कारस्थान केलंय मला नापास करण्यासाठी, असं जर ते म्हणायला लागला तो माणूस, तर मग काय होणार, तो कधीच पास होऊ शकत नाही. तसंच सध्या महाविकास आघाडीचं चालू आहे की आपण का पराभूत झालो याचं आत्मपरीक्षणच ते करायला तयार नाहीत. लोकसभा निवडणुकीतले आकडे सगळ्यांच्या समोर आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला पराभव पत्करावा लागला. तो पराभव म्हणजे काय, तर त्यांची जी अपेक्षित संख्या होती 48 पैकी खासदार निवडून आणण्याची, ती तेवढी काय झाली नाही. 30 खासदार हे महाविकास आघाडीचेच निवडून आले, दणदणीत यश त्यांना मिळालं त्या याच्यामध्ये लोकसभा निवडणुकीत. पण मतांची जर टक्केवारी पाहिली तर किती होती ती? महाविकास आघाडीला 43.9% मतं होती आणि महायुतीला 43.5% मतं होती, म्हणजे फक्त 0.4% फरक होता. म्हणजे काय फार काय मोठ्या फरकाने लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं नव्हतं. कमी मतं पडली असतील पण ती एवढा मोठा फरक नव्हता त्याच्यामध्ये. याचा अर्थ असा होता की महायुतीचे जे कोणी मतदार होते ते त्यांच्यासोबत होते, पण महाविकास आघाडीचे मतदार वाढले किंवा त्यांना एक गठ्ठा मतं केली गेली, मिळाली, त्याच्यामागची कारणं अनेक, जी त्याच्याविषयी आता सांगण्याची गरज नाही, अनेक व्हिडिओमध्ये आपण बोललेलो आहोत त्याविषयी. पण फरक होता का? नव्हता या मत टक्केवारीमध्ये. मग विधानसभा निवडणुकीमध्ये काय झालं, जर महायुतीने बाजी मारली असेल, 0.4% फरक होता, त्याच्यापेक्षाही जास्त त्यांना मतदान झालं असेल, तर त्यात वाईट वाटण्याचं कारण काय? पण ते कोणीच ऐकायला तयार नाही. म्हणजे आम्हाला ऐकायचंच नाही कोणाचंच, आम्ही म्हणतो तेच खरं, आम्ही म्हणतो त्या पद्धतीने सगळा घोळच झालेला आहे, असं रोजच्या रोज जर बोलायला लागलं तर त्याला काहीच करू शकत नाही. त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की ही जे ऊर बडवण्याचं हे चालू आहे रोजच्या रोज, हे कधी थांबणार आहे, त्याला काय अंत आहे की नाही, असा प्रश्न विचारावा असं वाटतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.